मैदानातला गाडी क्रमांक एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू आली. इकडं तीन नंबरवरती गाडी पळते कचरेवाडीकर, चार नंबरवरती आहेत पिसेवाडीकर, पाच नंबरवरती आहेत टेंभुर्णीकर आणि सहा नंबरवरती आहेत दसूरकर. चारच गाड्या पळतात गाडी क्रमांक एक मध्ये. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक एक चा निकाल, गाडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कैलासवासी दादासाहेब कापसे दसूर या गाडीचा एक नंबर आला. अतिशय सुंदर आणि बाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या दिलीप ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला स्वर्गीय पंढरी शेठ फडके, शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड, धादा सरकार विगर पनवेल यांची
गाडी क्रमांक तीन सुटला आणि तीन मध्ये दोन गाड्यात लढत चालू आहे. अरे आला सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलाला मुंबईचा किंग, मुंबईचा बिंजोडचा बादशाह म्हणलं जातं असा मथुर आणि त्यांच्यासोबत बावरिया अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. आकाश काका सिद्ध माळशिरस या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर पळाला आणि डावीला पळाला शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी, दिनकर सेठ सातारा आणि थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावऱ्या पळाला. सुंदर अशी बावऱ्या आणि मथुरची गाडी सेमीला पात्र केली शिवला ड्रायव्हर माळशिरसकरांनी.
वरती फळवणीकर आहेत, तीन नंबर वरती फलटणकर आहेत, चार नंबर वरती रेडे आणि पाच नंबर वरती उमरे पागेकरांची गाडी आहे. इकडे दोघात लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा आणि गाडी सेमीसाठी पात्र. क्रमांक चार चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न स्वराज जय मदने बनगरखोरी फलटण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चेतन ड्रायव्हर कारोणकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न सरा विजय मदने फलटण, बनगर खोरीकरांचा फलटण एक्सप्रेस शाहीर पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. चेतन ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र.
वळाला पाच वळा या मैदानातला पाच मध्ये एकदा महालक्ष्मी प्रसन्न कुमारी प्रणिधी कचरे कचरेवाडी. दोन ला तुझा प्रसन्न रेणू. पाचचा निकाल, पाचचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी जन्मान प्रसन्न धनराज भैया साठे प्रिया प्रमोद कुंटे मांडवे यांचा शंभू या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. उद्या सहा ते दहाचे बैलगाडी मालक गाड्या मैदानात उद्या सहा ते दहा.
चला, जे गट धावलेत त्यांचं सहभाग सर्टिफिकेट स्टेजवरती वितरित होत आहे. कृपया गाडी मालकांनी स्टेजवरती येऊन आपलं सहभाग सर्टिफिकेट घ्यायचं आहे.
अंग या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये गाडी बाद झाली आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. त्यात आता दोघात लढत चालू आली, दुसरा बाद झाला. इकडे आता दोघात लढत चालू आहे. कोण होतोय गट विजेता? आड्याल गुरसाळकर, आड्याल शिंदेवाडीकर आणि पड्याल गुरसाळकर. अतिशय सुंदर अशी लढत. आड्याल होता किरण ड्रायव्हर वरुडचा, पड्याल होता शंभू ड्रायव्हर वाघावचा.
उजव्या बाजूचं जे प्रेक्षक आहे ना ते सगळे मागे घ्या.
गाडी क्रमांक सहाचा निकाल, सहाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी अमोल धायगुडे सत्याहत्तर सत्याहत्तर गुरसाळे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसल्या शंभू ड्रायव्हर वाघावकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला अमोल धायगुडे गुरसाई सत्याहत्तर सत्याहत्तर यांचा देवा पळाला आणि त्याच्यासोबत देवांश अमित पाटील सुपणे, पीयू आशिष पाटील तोंडरे पनवेल आणि पैलवान पृथ्वीराज धनेश शेठ डिंबळे खेड शिवापूर यांची टिटवी पळाली. ही गाडी पळवली शंभू ड्रायव्हर वाघावकरांनी गाडी सेमीला पात्र.
सात सुटला आणि सात मध्ये गाडी बाद झाली आणि चार गाड्यात लढत चालू आहे. चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण गट विजेता, कोण होणार सेमीला पात्र? हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं कधी कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, कारण हा आठ पाच क्रमांक सात चा निकाल. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी ऐंशी आनंदा भिंगारकर पिंट्या ग्रुप इचुंबे पनवेल या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, वरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. असा आठ वळवा. गाडी क्रमांक आठ मध्ये कैलासवासी नाग्या फॅन्स क्लब तिरवंडी मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये दोन गाड्या पळतात, त्यातली एक गाडी बाद झाली आणि इकडे एकच गाडी पळते.
मागल्या मैदानातला पाच लाख रुपये चा मानकरी रायफल आणि त्यांच्या सोबत देवाभाई पळतोय. अतिशय सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे बाळू ड्रायव्हर मांडवेकर. या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा बाळू ड्रायव्हर मांडवेकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली कमालबाई मुलाणी पांगरी आणि सांडो मिस्त्री तळेगाव यांचा उजवीला पाहला देवाबाई आणि डावीला पाहली आरोही पंकज घाडगे, विजय घाडगे फौजी शिरसवडी तालुका खटाव यांची रायफल पळाली आणि सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली गौरव ड्रायव्हर मांडवेकरांनी.
बिनकामाचा घरच्यांना त्रास. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला आणि नऊ मध्ये दोघात लढत चालू आहे. कोण होणार सीमेला पात्र? आड्याल पळशीकर आणि पड्याल मिरढेकर दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारली बालानं. गाडी क्रमांक नऊचा निकाल, नऊचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वरती धावलेली गाडी जाणं प्रसन्न अग्रहिणी सचिन जगताप मिरठे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या बाला ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली मिरडेकरांची आणि सुंदर अशी गाडी पळवली बालाड्रायव्हर नेवरेकरांनी. मथुर जिगर फॅन्स क्लब यांचा डावीला पाहला मथुर गाडी सेमीला पात्र. आणि समोरचे
सुटला दहा मध्ये दोन गाड्या आड्याला आदत आदतचा साज होतोय आणि पड्याल बैल पळतोय. ज्या बैलाच्या नावावरती विक्रमच विक्रम आहेत आज तागायत या बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठलेही विक्रम नाहीत, एवढे विक्रम या ठिकाणी या बैलावरती आहेत. पळतोय bakasur आणि चिक्या, सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
समालोचनकर्त्यांना पाचशेचा इनाम, आपलं मनपूर्वक धन्यवाद.
उद्या अकरा ते वीस मैदानात उद्या
त्याचबरोबर मथुर जिगरचा मथुर पाहला गाडी क्रमांक नऊ मध्ये आणि सुंदर अशी गाडी सेमी पात्र झाली त्याबद्दल मथुर जिगर फॅन्स क्लब यांच्याकडून या ठिकाणी बालाराव नेवरेकरांना पाचशे आणि समालोचनकर्त्यांना ऑनलाईन पाचशे आहेत. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाडी क्रमांक दहाचा निकाल, दहाचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी नासाहेब रसन मोहिल चुमाळ अजितचे जगताप अमरचे जगताप कारुंडे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
बैलगा असा दशम हिंद केसरी उजवीला पाहला नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सचिन अर्णव संतोष साळुंखे आणि स्वामी साई सचिन सेठ घरत कडा ओवले यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी bakasur पाहला आणि त्याच्या बोरीला त्याच्या जोडीला डावीला पाहला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली विक्रमी खरेदी रोख रुपये पंचावन्न लाख आदित्य डेव्हलपर्स अजित शेठ जगताप अमर शेठ जगताप कारुणकरांचा चिक्या पळाला. सुंदर अशी गाडी बबलू चाचानं सेमीला पात्र केली.
शुभ हस्ते
सुटला.
गट क्रमांक अकरा सुटला या मैदानात आणि अकरा मध्ये एकूण चार गाड्या पळतायत. इकडं तीन नंबरला शिरसालवाडीकर आहेत, चार नंबरवरती नातेपुतेकर आहेत, पाच नंबरवरती तिरवंडीकर आहेत. शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व पटकावलं. तोडकर तिरवंडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी काजळ्याची गाडी पळाली, गाडी सेमीसाठी पात्र. वळवा बारा वळवा,
तासामधून कोणी चालायचं नाही, पळायचं नाही.
वळा बारा. बारा मध्ये या पैलवान समाधान भाऊ कचरे सरपंच ग्रुप कचरेवाडी, दोला स्वप्नालय सचिन शिंगटे कुरुळे, तीन नीलकंठ प्रसन्न शिव समाधान लोंढे फॅन्स क्लब लासुर्णे. पाच गाड्या पळतात आणि पाच गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. बाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. इथं साथ लागतोय, एकटा बैल पळून चालत नाही, जोडीदार सुद्धा तसाच या ठिकाणी चलाक लागतोय. चार वर धावलेली गाडी कुमारी साने सतीश हगारे भवानीनगर राजुरी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
फाटीमधून पळू नका, साईड नवा.
गाडी क्रमांक अकरा मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तुषार बबन सेठ तोडकर यांचा शंभू आणि राफेलची गाडी, त्याबद्दल सुटला. गाडी क्रमांक तेरा सुटला आणि तेरा मध्ये दोनच गाड्या पळतायत, दोघात लढत चालू आहे. आणि आला सुंदर अशी गाडी पळते निमगावकरांचा सावकार आणि त्यांच्यासोबत चटणी भाकरीचा पलवान म्हणून ज्याची ख्याती असा घरणिकीकरांचा राजा. सुटला गाडी क्रमांक चौदा सुटला आणि चौदा मध्ये कोण पाच सात लढत चालू आहे. कोण होणार चौदावा गट विजेता? इकडे एक ला दोन ला कोरोचीकर, तीन ला खुडूसकर, चार ला अहिल्यादेवी. अतिशय सुंदर अशी लढत. क्रमांक चौदाचा निकाल, चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न शिपाई वस्ती खुडूस या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
मधल्या तासातून कोणी चालू नका.
वळा पंधरा वळा या मैदानातला. पंधरा मध्ये एकला जय हनुमान भाईनाथ एक्सप्रेस तिजोरी, दोन ला जय तुझा प्रसन्न विनोद सेठ घोगरे. पंधरा मध्ये एकूण तीन गाड्या पळतायत, तिघात लढत चालू आहे. कोण होणार गट विजेता? अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत.
अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय, कोण होतोय सेमीला पात्र. मागणं ओव्हरटेक केलं. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व. जलासन नातेपुते राजू पाटील लोणंद या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
चला
सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
फाटीमधून कोणी बोलू नका, फाट्या मोकळ्या सोडा, रान मोकळा, रानात पळा.
वळा सोळा वळा सोळा मध्ये एकला स्वर्गीय भूषण भैया पडवळकर मोहोळ, दोला सागर बाळासाहेब मानकर खवळे, तीला शिवमला प्रसन्न भागवत तुकाराम चोरुमले माळवाडी, चारला शिव सुटला सोळा सुटला आणि सोळा मध्ये एकूण सहा गाड्या लढत चालू आली.
कारखान्याचे विद्यमान संचालक.
इकडे एकला मोहोळ, दोनला खळवे, तीनला बोरगाव, चारला दहीगाव. लढत चालू आहे. आड्याल बोरगाव का पड्याल सदाशिवनगर. अतिशय सुंदर. गाडी क्रमांक सोळाचा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी शिवराजी श्रीराम पालवे सदाशिवनगर शिवम डेरी दहीगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेला संजीव ड्रायव्हर बंडगर खोरीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला P S I Shriram Palve Sadashivnagar Purandawade यांचा नंद्या पळाला आणि डावीला पळाला.
सतरा सुटला आणि सतरा मध्ये लढत चालू चार गाड्यात कोण होतोय सतरावा गट विजेता. इकडे तीन नंबरला डोंबाळवाडीकर आहेत, चार नंबरला बार्शीकर आहेत आणि तिकडे पाच नंबरला सुंदर अशी गाडी पळते. तिकडे सहा नंबरला सुद्धा लिंबोरेकर पळतायत. कोण होतोय गट विजेता? लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि मारली बाजी.
पाचशे रुपयाचा इनाम आहे आणि समाजनकर्त्यांना पाचशेचा इनाम आहे. साहेब आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाडी क्रमांक सतराचा निकाल, सतराचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी समई माता प्रसन्न कुमारी सोयरा विनोद आप्पा लिंबोरे पुणे पोलीस या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुटला या मैदानाचा गट क्रमांक अठरा सुटला. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक आदर्श मैदान सहकार महर्षी केसरी सन दोन हजार पंचवीस आणि या मैदानातला गट क्रमांक अठरा मध्ये आणि अठरा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणा लागला आणि कोण होतंय सेमीला पात्र. वय झालं पण ते दहशत आणि तोच दरारा घेऊन पुन्हा एकदा सज्ज होतोय सोन्या.
म्हाताऱ्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी सोन्याची गाडी पळाली, गाडी सेमीला पात्र.
वळा एकोणीस वळा एकोणीसला ज्ञानगंगाई समर्थ शेखर भैया पाटोळे खंडस, दोनला गुरुदेवदत्त प्रसन्न नागोली, तीनला खंडोबा प्रसन्न तीन बायकांचा लाडका धनी, चारला बाळवा प्रसन्न रोहित भैया वावरे.
एकोणीस मध्ये दोनच गाड्या पाहतायत आणि दोन गाड्यांच्या मध्ये लढत पाहायला मिळते. कोण होतंय सेमीला पात्र? सुंदर अशा दोन गाड्या पाहतायत आणि दोन गाड्यांच्या मध्ये लढत पाहायला मिळते. निमित्त आहे सहकार महर्षी केसरी सन दोन हजार पंचवीस. सुंदर अशा दोन्ही गाड्या, पलीकडं लखन आहे आणि अलीकडं हा
लढत झाली.
नाना करगळीकर विजोरीकर यांच्या यांना या ठिकाणी ऑनलाईन पाचशेचा इनाम आहे. आपलं ऑनलाईन चेक करायचं आहे.
एकोणीस मध्ये दोघात लढत झाली. निकाल गेला कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. वळवा वीस वळवा. एकला बाळवा प्रसन्न शंकर बर्गे मेडत, दोनला महालक्ष्मी प्रसन्न नागठाणा, तेरा मरीमाता प्रसन्न स्वामी समर्थ प्रसन्न सरपंच पाडेगाव, चारला अक्षदा मंगल कार्यालय माळशिरस, पाचला मेसाई देव प्रसन्न संत बळा प्रसन्न कुळप, सहाला खंडोबा प्रसन्न संतोष किशन हुलगे गोरडवाडी आणि सातला सौरभ कोंडिबा देवकाते कनेर. हा वीस सोडायचा आहे. सुटला या मैदानातला, वीस सुटला या मैदानातला आणि वीस मध्ये लढत चालू आहे. घरचा साज पळतोय, जोडीदारांचा साज पळतोय. साई आणि प्रधान आणि ऑलराऊंडर आप्पाच निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक वीस चा निकाल, वीस चा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी अक्षदा मंगल कार्यालय माळशिरस या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं ऑलराऊंडर आप्पाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. मैदान आहे ओपनचं, पण ओपनच्या मैदानामध्ये दोन्ही आदत पळाले, दोन्ही आदत पळाले. माळशिरस गावचा घरचा साज पाला. नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे आणि आदरणीय तुकाराम भाऊ देशमुख यांचा उजवीला प्रधान आणि डावीला साई ड्रायव्हरनी, त्याबद्दल आप्पा ड्रायव्हरला पाचशे रुपयाचा इनाम आहे आणि समायोजनकर्त्यांना पाचशे इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.